वारी ही चालण्याची गोष्ट नाहीये, ती चालत गाण्याची गोष्ट आहे. पाय पुढे पडतात पण मन तेवढंच विठ्ठलात खोल जातं आणि मग त्याच वाटेवर सूर म्हणजे अभंग. संत तुकाराम महाराजांनी लिहिलेला साध्या शब्दातला पण खोल भावनांनी भरलेला अभंग. अभंग म्हणजे काय? अभंग या शब्दाचा अर्थ जे कधीच तुटत नाही. या गाण्यांमधून भक्तांचा देवाशी थेट संवाद होतो. रोजच्या जगण्यात ज्या भावना बोलून दाखवता येत नाही त्या सगळ्या अभंगात मोकळ्या होतात. त्यामुळे मोठ्या भक्तिभावाने varkari अभंग गातात. तुकाराम महाराज सांगतात, सर्व सुखाची गोष्ट जाहली, तुझं विन सुख नाही. हे शब्द नाहीयेत, हे मन आहे. वारीत अभंग गाणं एवढं महत्वाचं का? वारी पंधरा ते वीस दिवसांची असते. रस्त्यात पाय दुखतात, पाणी मिळत नाही, ऊन असतो, पाऊस असतो, पण वारकऱ्यांचं मन तसं मात्र काही थकत नाही, कारण त्याच्या ओठांवर असतो अभंग आणि मुखात पांडुरंग. एक गाणं आणि शेजारच्या माणसाच्या गळ्यात तोच सूर, तेव्हा वाटेतली भूक, तहान, थकवा सगळं काही विसरलं जातं. कारण मंडळी, गाणं म्हणजे त्यांची प्रार्थना, गाणं म्हणजे त्यांचा जोडीदार, गाणं म्हणजे त्यांचा चालता विठोबा. संत तुकाराम महाराज त्यांनी गाथा फक्त लिहिली नाही, ते जसं जगले तसंच त्यांच्या शब्दात आलं. त्यांच्या अभंगात भक्ती आहे, प्रार्थना, पण बरोबरच समाजाचं दुःख आहे, अन्यायावर रोष आहे. त्यांनी गाथा लिहिली ती फडशा कागदावर, पण आजही ती लाखो हृदयांवर कोरली गेली आहे. वारीच्या वाटेवर हीच गाथा ओठांवर घेऊन लोक चालतात, आपलं दुःख विसरून, फक्त विठोबाच्या ओळखीच्या शोधात असतात. आम्ही जातो आमच्या गावात, देव म्हणे मीही येतो तुमच्या बरोबर. वारी एक दिवसांची गोष्ट नाहीये, ती वर्षभर मनात चालणारी गोष्ट आहे. अभंग हेच त्या मनाच्या वाटेवरचे दीप आहेत. विठोबाच्या दर्शनापेक्षा जास्त त्या वाटेवरचा प्रत्येक सूर महत्वाचा वाटतो. तुकाराम म्हणतात, तुका म्हणे देवा तुझा मी सोयरा. आणि आपल्यालाही वाटतं हे गाणं फक्त त्यांचं नव्हे, हे आपलं आहे. शेवटी एकच सांगावंसं वाटतंय, पंढरीच्या वाटेवर चालणारे प्रत्येक पाऊल आणि तुकाराम गाथेचा प्रत्येक शब्द आजही जीवाला थेट विठोबापाशी नेतो. अजूनही बरंच काही बाकी आहे, त्यासाठी पाहत रहा Palvi Agrico गाथा हरिनामाची या महत्वपूर्ण भागात. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.